नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये तेजस्विनी कान्हाला म्हणते, मला माहिती नाही, मी तुला सांगितलंय ना, पैशांसाठी तू आता हेच काम करायचं. तू स्वयंवरामध्ये भाग घ्यायचा आणि तो स्वयंवर जिंकायचा सुद्धा. कान्हा विचार करतो. तेजस्विनी म्हणते, शेवटी सगळं एकाच गोष्टीवरती येऊन थांबतं आणि ते म्हणजे पैसा. आता एवढं मोठं सॅक्रिफाईस करतोच आहेस म्हटल्यावरती हे घे. तेजस्विनी त्याला ब्लँक चेक देते. कान्हा नाही म्हणतो. तेजस्विनी 10 करोड रुपये त्याला ऑफर करते. तेजस्विनी म्हणते, 10 करोड म्हणजे किती शून्य असतात माहिती आहे का एकावर? तुझ्या लायकीपेक्षा जास्त अमाऊंट आहे. तुझी मेमरी थोडी वीक आहे का? आत्ताच तू सोन्याचा अंड देणाऱ्या कोंबडीची स्टोरी सांगितली होतीस ना? आणि मी असं ऐकलं होतं की कोणालाही दान देताना जरा ऑड नंबरने द्यायचं असतं, 101, 1001. ठीक आहे. तेजस्विनी अजून मोठा चेक लिहिते आणि कान्हाला ऑफर करते. कान्हा म्हणतो, सरकार कसं असतं ना, असे मोठे मोठे चेक लिहिणं, समोरच्याच्या थोबाडावरती फेकणं. कान्हाचं लक्ष तेजस्विनीच्या अंगठीकडे असतं. कान्हा म्हणतो, कसं असतं ना, आपल्या इथे पद्धत आहे, अधिक मासाला जावायला वाण देत असतात, अधिक मासाला जावायला घरी बोलवतात आणि मग सासूबाई त्याला अशी एक अंगठी देतात, जसे तुमच्या हातामध्ये आहे तशी. अशीच कशाला, हीच जर अंगठी दिली ना तरी खूप आहे. तुम्ही जर मला ही अंगठी दिलीत ना तर सखी मॅडमच्या स्वयंवराला मी उमेदवार म्हणून जायला तयार आहे. फक्त ही तेवढी अंगठी. तेजस्विनी आपल्या बोटातली अंगठी काढते आणि कान्हाच्या अंगावरती फेकते. कान्हा ती अंगठी घेतो आणि म्हणतो, thank you so much. Tejaswini म्हणते, तुला डोक्यावरती बसवून ठेवते असं समजू नको, चपलेच्या जागेवरती आणायला वेळ लागणार नाही. तू जावाई असशील तर फक्त नावापुरता, तुझा खरा जॉब हा ड्रायव्हरचाच असेल, समजलं? कान्हा म्हणतो, हो समजलं, पण अजूनही मला एक प्रश्न विचारायचा होता. जावई म्हणून तुम्ही अजूनही माझी निवड का केलीत? तेजस्विनी म्हणते, एका पाताळयंत्री माणसाला दुसरा पाताळयंत्री माणूसच ओळखू शकतो, एवढं कारण पुरेसं आहे ना? आता यापुढे हा प्रश्न पुन्हा विचारायचा नाही. चुकून जरी मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न केलास तर तो तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल. कान्हा म्हणतो, ठीक आहे, येतो मी, thank you म्हणून तो तिथून निघतो. तेजस्विनी ते पेपर्स बघते आणि मनात म्हणते, दाभाडे खूप बोलत होतीस ना तू, आता योग्य वेळी या पेपर्सला बाहेर काढून कसा तुझा गळा दाबते ना ते बघच तू. तर इकडे कान्हा आपल्या घरी येतो. घरी येऊन तो दरवाजा लावून कपाट उघडतो. कान्हाने कपाटामध्ये एक जाळं तयार करून ठेवलेलं असतं. त्यात तेजस्विनीच्या घरच्या सगळ्यांचे फोटो असतात. कान्हाने सगळं प्लॅनिंग आखून सगळं केलेलं असतं. कान्हा तेजस्विनीने दिलेली अंगठी हातामध्ये घेतो आणि मनात म्हणतो, काही काही गोष्टींना मोल असतं आणि ते तुम्हाला नाही कळणार तेजस्विनी कामत. मी तर फक्त तुमच्या घरात शिरणार होतो, पण तुम्ही तर तुमच्या आयुष्याचा मला भाग बनवायला निघालात. पण सखी, मला तुझ्यासाठी वाईट वाटतंय, पण काय करणार ना, तुझ्या घरात घुसायचं म्हटल्यावरती मला हे स्वयंवर जिंकावंच लागेल. कान्हा सगळ्यांचे फोटो बघत विचार करत असतो, पुढच्या प्लॅनची तयारी करतो.
तर दुसऱ्या दिवशी तेजस्विनीच्या घरात नाश्त्याची तयारी चालू असते. उर्मिला नोकरांकडून सगळं करून घेत असते. उर्मिला म्हणते, हे काय चालू आहे? म्हणजे काल रात्री सखीने एंगेजमेंट मोडली आणि तरी पण सगळे पदार्थ तिच्याच आवडीचे बनवलेत. मीनाक्षी वहिनी, तुम्ही काही मुद्दाम करता का? मीनाक्षी म्हणते, ए, हे असलं काही माझ्या मनात सुद्धा नाहीये. उलट मीच तुला मोलाचा सल्ला देते. ज्याची सत्ता त्याचा उदो उदो करायचा असतो. आता सखी स्वतःची सत्ता प्रस्थापित करणार आहे. उर्मिला म्हणते, वाट बघा हो, असं काहीही होणार नाहीये. वहिनी, तुम्हाला कितीही वाटत असलं ना तरी हे सगळं करायला धमक लागते. तेवढ्यात तिथे सखी येते. उर्मिला, मीनाक्षी गप्प होऊन जातात. मीनाक्षी सखीला नाश्त्याला बसायला सांगते. सखी नाश्ता करायला बसते आणि ती वाढून घेत असते. उर्मिला म्हणते, सखी तुला आठवण करून देते, जोपर्यंत सरकार जेवत नाही, पहिला घास त्या खात नाही, तोपर्यंत आपण जेवत नाही. सखी म्हणते, हा रूल होता, आता नाहीये. तेजस्विनी नाश्त्यासाठी येऊन बसते. ती समोर बघते तर सखी नाश्ता करताना दिसते. तेजस्विनी चिडलेली असते. ती सखीच्या समोर येऊन बसते आणि सखी मुद्दाम तिच्या समोर हेडफोन लावून त्याच्यावरती गाणे ऐकत नाश्ता करते. गौतम म्हणतो, चालू द्या तुमचं, चला मी निघतो आता. मीनाक्षी म्हणते, भाऊजी तुम्ही काही खाणार नाही का? गौतम म्हणतो, खूप वर्षानंतर काही न खाता पोट भरले, तुम्ही खा, तुम्हाला भूक आहे ना अजूनही, सत्याची भूक आहे ना, खा तुम्ही. गौतम तिथून निघून जातो. तेजस्विनी सखीकडे रागाने बघत असते. ती उर्मिलाला म्हणते, उर्मिला तुला आठवत आहे ना, सखी जेव्हा लहान होती तेव्हा तिला स्ट्रेस आला की खूप खायची, तिच्याकडे चिप्सचे पॅकेट्स असायचे. आता सुद्धा तिला स्ट्रेस आला असेल आणि त्यामुळेच ती भरपूर खाते, हो ना? स्वयंवराचा स्ट्रेस आलाय ना तुला? पण नको काळजी करूस, तुझा हट्ट हे माझं कर्तव्य आहे, तुझा सगळा स्ट्रेस मीच दूर करणार. सखी सगळं ऐकत असते पण ते ऐकून न ऐकल्यासारखं नाटक करते. थोड्या वेळाने तेजस्विनी आणि बाकी घरातले सगळे हॉलमध्ये असतात. तेजस्विनीने इव्हेंट प्लॅनरला बोलवलेलं असतं आणि ती स्वयंवराची सगळी तयारी बघत असते. तेजस्विनी सखीला म्हणते, ही आहे शीना, तुझ्या स्वयंवराची सगळी तयारी आता ही बघेल. सखी, यांनी सांगितलेल्या सगळ्या आयडिया मला आवडल्यात, पण तुला अजून काही ॲड करायचं असेल तर तू बिनधास्त सांगू शकतेस. शिवाय स्वयंवर झाल्यानंतर वेडिंग थीम कशी ठेवायची, इंडो वेस्टर्न का आपलं नेहमीचं पारंपरिक, ते तू ठरव. लग्नाबद्दलही आपल्याला पुढे सगळं करावं लागणार आहे. स्वयंवर कुठे, कसं, कधी करायचं आहे, लग्न कुठे करायचं आहे, डेस्टिनेशन वेडिंग करायची आहे का, मेन्यू काय असेल, व्हेन्यू काय असेल, हे सगळं आपल्याला ठरवायचं आहे. आणि सखी, हे जे इव्हेंट प्लॅनर आहेत ना, ते माझ्याकडून तुला वेडिंगचं गिफ्ट आहे. स्वयंवरामध्ये तुला ही शीना मदत करेल. सखी म्हणते, माझं माझ्या बाबांसारखं आहे, मला कुणावरही अवलंबून राहायला अजिबात आवडत नाही.
बाबा कसं कुठलंही मोठं काम करण्याआधी त्यांच्या डायरीमध्ये लिहून ठेवायचे. त्यांचं प्लॅनिंग, त्यांचं एक्झिक्युशन, त्यासाठी कसं ते डायरी मेंटेन करायचे. तसंच आता मी सुद्धा एक डायरी लिहायला घेणार आहे. #सखीचं स्वयंवर. या डायरीमध्ये मी सगळं लिहिणार आहे. म्हणजे स्वयंवर कधी, कुठे, कसं असेल हे सगळं लिहिणार. उर्मिला विचारते, म्हणजे गेम्स कसे असणार ते पण लिहिणार का तू? सखी म्हणते, हो तेही लिहिणार मी, पण फक्त प्लॅनिंग पूर्ण झाल्याच्या नंतर. तेजस्विनी मनात म्हणते, बापाच्या नको त्या गोष्टी बरोबर घेतल्यात हिने. तेजस्विनी सखीला म्हणते, तुझा स्ट्रेस कमी व्हावा म्हणून मी यांना बोलवलंय आणि तू काय मला या नको त्या गोष्टी सांगतेस? सखी, तुझ्याकडे वेळ वाया घालवण्यासाठी खूप वेळ असेल, पण माझ्याकडे वेळ नाही आहे. सखी म्हणते, तुला जड झाली असेल मी, पण माझ्या कामात एम्पायरला नाही. आणि तू सोशल मीडिया यांची काळजी करत असशील ना तर त्यांना सांग, सखीचं स्वयंवर आहे ना, ती सगळं बघून घेईल, मी सगळं हँडल करेल. मला आता कोणाच्याही मदतीची गरज नाही आहे, मी आणि माझी डायरी बास खूप आहोत. सखी आपली डायरी घेऊन तिथून निघून जात असते. तेजस्विनी सगळ्यांसमोर तिचा हात धरते आणि तिला थांबवते. तेजस्विनी म्हणते, हा काही भातुकलीचा खेळ नाही आहे, आयुष्यभराचा प्रश्न आहे तुझ्या. तू सोशल मीडियावरती अनाऊन्समेंट करून ठेवली आहे ना, त्यामुळे तुझ्या पुढ्यात काय वाढून ठेवलं ना याची कल्पनासुद्धा नाही आहे तुला. तू अजून जग नीट पाहिलेलंच नाही आहेस. सखी म्हणते, तुला पाहिले ना मी, कालपर्यंत माझं अख्खं जग तू होतीस आणि या जगाचं काय घेऊन बसलेस. सखी आपला हात सोडवून घेते आणि तिथून निघून जाते. सखी इथे कारमध्ये येऊन बसते. सखीचा ड्रायव्हर म्हणून कान्हा ऑलरेडी बसलेला असतो. सखी म्हणते, चला पार्लरला जायचंय. कान्हा विचारतो, मॅडम कुठपर्यंत आली तुमची स्वयंवराची तयारी? सखी कान्हाकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की तेजस्विनी सखीचं लोकेशन बघत असते. तेजस्विनी मनात म्हणते, आता ते घडेल की ज्यामुळे तुझ्या डोक्यातलं हे स्वयंवराचं भूत कायमचं निघून जाईल. तेजस्विनी सखीच्या मागावरती गुंड पाठवते. ते गुंड, ते माणसं सगळे सखीला त्रास देत असतात. सखी कारमधून उतरते, ती लोकं तिचा पाठलाग करतात. कान्हा त्या सगळ्यांना मारायला पुढे येतो. तो सगळ्यांची धुलाई करतो आणि सखीचा विश्वास पुन्हा जिंकण्याचा प्रयत्न करतो.